नमस्कार श्रोते हो, Marathi Bhakti परिवारात आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, 17 सप्टेंबर 2024 मंगळवारचा दिवस आणि या दिवशी आलेली आहे अनंत चतुर्दशी. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीस आपण भगवान श्री गणेशांचे विसर्जन करतो आणि त्या दिवसास अनंत चतुर्दशी असे म्हटले जाते. मित्रांनो, गणपती बाप्पा हे देवांमध्ये प्रथमेश आहेत आणि म्हणूनच प्रत्येक शुभकार्याच्या प्रसंगी सर्वात आधी गणपतीला पूजले जाते. गणपती बाप्पा हे 10 दिवस आपल्यामध्ये राहिले, वास्तूमध्ये त्यांनी निवास केलेला आहे आणि आता ते आपल्याला सोडून जात आहेत. मित्रांनो, गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यापूर्वी आपण हा एक छोटासा उपाय नक्की करून पहा. आपल्या जीवनातील समस्या, घरातील आजारपण, अडचणी किंवा घरात असणारी दरिद्रता, अलक्ष्मी हे दूर होऊन घरात सुखसमृद्धी नांदू लागते. घरात लक्ष्मीच्या कृपेने धन ऐश्वर निर्माण होऊ लागतं. केवळ आपण अनंत चतुर्दशी हा एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी जी सामग्री आपल्याला लागणार आहे त्यामध्ये एक चपाती किंवा भाकरी, थोडासा शिजवलेला भात आणि थोडीशी मिठाई, जर मोदक असतील तर अतिउत्तम. केवळ या 3 सामग्रीच्या साहाय्याने आपण गणपती बाप्पांची असीम कृपा अनंत चतुर्दशी दिवशी प्राप्त करू शकता. मित्रांनो, हा उपाय नेमका कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, त्याची विधी कशी आहे, संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे की जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. तसेच बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही जीवनातील समस्यांचे निराकरण होईल आणि त्यांच्या इच्छांची पूर्ती नक्कीच होईल. तसेच कमेंट्समध्ये श्री गणपते नमः किंवा गणपती बाप्पा मोरया किंवा जय गणेश लिहिण्यास विसरू नका. मित्रांनो, 17 सप्टेंबर 2024 मंगळवारचा दिवस अनंत चतुर्दशी आहे आणि या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठावे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी कमीत कमी सूर्योदय होण्यापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी उठावे, स्वच्छ स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि त्यानंतर जर आपल्या घरात गणपती स्थापना केली असेल तर गणपती बाप्पांसमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपण गणपती बाप्पांच्या आधीच विसर्जन केले असेल तर देवघरात जी गणपतीची मूर्ती आहे, फोटो आहे, त्या मूर्तीसमोर म्हणजे आपल्या देवघरासमोर सुद्धा आपण हा उपाय करू शकता. मित्रांनो, यासाठी आपल्याला घरातील ज्या गृहिणी आहेत, घरामध्ये आपल्या ज्या गृहलक्ष्मी आहेत, त्या स्त्रीने, गृहलक्ष्मीने पहिली भाकरी ही गोमातेसाठी बनवायची आहे, भाकरी किंवा चपाती.
दुसरी जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून बनवायची आहे. दुसरी भाकरी किंवा चपाती, जसे आपण नैवेद्य देवाला दाखवतो तशी छोटीशी भाकरी किंवा चपाती बनवायची आहे. ही बनवताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या महामंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. मनातल्या मनात जप केला तरीही चालेल. दुसरा जो पदार्थ आहे जो आपण गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून बनवणार आहोत तो आहे भात. थोडासा भात आपण शिजवा, हा भातसुद्धा आपण नैवेद्य म्हणून ठेवणार आहोत. आणि तिसरा पदार्थ म्हणजे थोडीशी मिठाई. जर मोदक बनवले जे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत ते जर बनवले तर अतिउत्तम. नाही बनवणे झाले तर कोणत्याही प्रकारचा गोडधोड पदार्थ जसे की शिरा देखील बनवू शकता किंवा बाजारातून मिठाई आणली तरी चालेल. हे तीनही पदार्थ भाकरी, चपाती, भात आणि मिठाई हे एकत्रित ठेवण्यासाठी आपल्याला एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा कापड लागणार आहे. आणि आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पा बसवणार आहोत त्या मूर्तीसमोर, तस्विरीसमोर आपण हे लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं छोटं कापड अंथरायचं आहे आणि त्यावरती भाकरी, चपाती, भात आणि मिठाई ठेवायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या सर्व वस्तू ठेवल्यानंतर आपण विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आपण जेव्हा नैवेद्य ठेवणार आहात तेव्हा नैवेद्य ठेवताना या तीनही पदार्थ वस्तू नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आणि नेहमीप्रमाणे एक तुपाचा अगर तेलाचा दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. एक सुगंधित धूपबत्ती किंवा अगरबत्ती तो तिथे दाखवायचा आहे अगरबत्ती. आणि आपण आरती ओवाळायची आहे आपल्याला गणपती बाप्पांची कापराने. ज्या प्रकारे आपण दुर्वा अर्पण करतो त्या प्रकारे आपण दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि हे सर्व करत असताना नैवेद्य म्हणून जेव्हा आपण नैवेद्य दाखवणार आहोत तेव्हा ही भाकरी, चपाती, भात किंवा मिठाई, मोदक जे काही आपण लाल किंवा पिवळ्या रंगावरचे घेतले आहे ते ठेवायचे आहे. हे ठेवल्यानंतर एक मंत्र मी सांगत आहे, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप आपण करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जाप संपूर्ण परिवारासह तुम्ही करणार असाल तर अतिउत्तम. त्याचे फळ देखील शीघ्र भेटते. घरात सुखसमृद्धी नांदू लागते. घरावरची रोग बाधा संकटे टळतात. मित्रांनो, असा जप केल्यानंतर आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे दोन्ही हात जोडून की आपल्या जीवनात ज्या समस्या आहेत, आपल्या कामात जे अडथळे येतात, कोणतीही समस्या असू द्या ती दूर होऊ देत. तुमची एखादी इच्छा आहे, मनोकामना आहे, ती आपण गणपती बाप्पांसमोर बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर संपूर्ण दिवसभर हा नैवेद्य त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. सायंकाळी म्हणजे दुपारी 4-5 वाजल्यानंतर आपण या नैवेद्याची पोटली बांधायची आहे.
जर आपण आपल्या गणपतीचे विसर्जन अद्याप केले नसेल आणि तुम्ही अनंत चतुर्दशीलाच विसर्जन करणार असणार तर या विसर्जनासोबतच आपल्याला या जी पुडी बांधलेली आहे त्या सकट आपल्याला विहिरीमध्ये, नदीमध्ये पोटलीचे देखील विसर्जन त्या मूर्तीबरोबर गणपती बाप्पांसोबत करायचे आहे. जर तुम्ही गणपती बाप्पांचे विसर्जन केले असेल आधीच तर आपण फक्त ही पोटली घेऊन जायची आहे आणि कोणत्याही पाण्यामध्ये, म्हणजे ते पाणी स्वच्छ असावं, या पाण्यामध्ये या पोटलीचं विसर्जन करायचं आहे. मित्रांनो, हे विसर्जन केल्यानंतर जर आपल्याकडे वाहतं पाणी नसेल किंवा पाण्याचा स्रोत नसेल तर कोणत्याही झाडाखाली आपण ही पोटली ठेवून येऊ शकता. फक्त परत येताना मागे वाळून पाहू नका. फक्त लक्षात ठेवावे की झाड जे आहे ते काटेरी नसावं किंवा झाडाखाली कोणत्याही प्रकारची अस्वच्छता नसावी. परत पाठीमागे आपण घरी येताना मागे वळून पाहायचं नाही, कोणत्याही प्रकारचा मंत्र जप करायचा नाही आणि घरात आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन तीच प्रार्थना आपण करायची आहे, तेच मागणं आपण मागायचे आहे जे सकाळी किंवा दुपारी आपण मागितलं होतं. मित्रांनो, हा उपाय दिवसभरात आपण कधीही करू शकता. अगदी ज्यावेळेस बाप्पांचे विसर्जन करायचे आहे त्यावेळेस केला तरी चालेल. दुसरीच भाकरी किंवा चपाती पाहिजे असा काहीही नियम नाही. आपल्याही जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होत. गणपती बाप्पाची आपल्या परिवारावर जो सुखाशीर्वाद आहे गणपतीचा तो बरसो, या गणपती बाप्पांना प्रार्थना करून मी हा व्हिडिओ थांबवत आहे. तसेच असे व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असतील तर व्हिडिओला, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून या आपण Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. जसे मी तुम्हाला आधीच सांगितले, भरपूर उपाय गरुड पुराणचे देखील भरपूर व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत. त्यामुळे भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. ओम गण गणपते नमः. श्री गणेशाय नमः.